येवला शहरातील फत्तेबुरुज नाका परिसरात असलेल्या नाकोड मॉलमध्ये रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली आहे. चोरट्यांनी मॉलमधील महागड्या पैठणी साड्या, इतर कापडमाल तसंच रोख रक्कम असा मोठा ऐवज लंपास केला आहे. चोरी दरम्यान आरोपीनं मॉलमधील अनेक सीसीटीव्ही कॅमेरे वळवून त्यांची दिशा बदलण्याचा प्रयत्न केला आहे. तरीही काही कॅमेऱ्यांमध्ये चोरटा कैद झाला आहे. या अगोदर सुद्धा या नाकोड पैठणी मॉल आणि दुकानांमध्ये 3 वेळा चोरी झाली अशी माहिती दुकानदार यांनी दिली आहे. अधिक तपास सुरू आहे.
माझं नाव अजय राजेंद्र नाकोड. येवला येथे माझं नाकोड सुपर मार्केट हे शॉप असून रात्री या ठिकाणी 1 वाजून 40 मिनिटांनी चोरी झाली आहे. तर त्या चोरीमध्ये पैठणी साड्या, प्युअर पैठणी साड्या, प्युअर पैठणीचे ब्लाऊज पीस व अजून दुकानीतले जे दुकान कामासाठी लागणारी इस्त्री ती, त्याच्यानंतर दुकानीच्या ॲडव्हर्टाईजसाठी असलेला एम्प्लिफायर आणि दुकानीच्या कामगारासाठी किचनमध्ये असलेलं गॅस टाकी, भारत गॅसचं सिलेंडर हे चोरी गेलेलं आहे व अजून या या इतर गोष्टीचा तपास चालू आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक कॅमेरे हे दिशा बदलली आहे आणि वारंवार हे चोरीची घटना घडत आहे. ही माझ्याकडे चौथ्यांदा चोरी होत आहे. शासन इकडं दुर्लक्ष करत आहे. यामुळे शासनाने आमच्यासाठी काहीतरी करावे ही नम्र विनंती.